नमस्कार, Renuka's kitchenमध्ये आज आपण घरच्या घरी मैसूर पाक कसा करायचा ते बघणार आहोत. बिना तेलकट अगदी जाळीदार असा खुसखुशीत असा मैसूर पाक घरीच कसा बनवायचा, चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक कप डाळीचं पीठ लागणार आहे. डाळीचं पीठ हे चाळून घ्यायचं, पाऊण कप साजूक तूप आणि पाव कप तेल लागणार आहे आपल्याला. तर आता सुरुवातीला एका भांड्यामध्ये जे आपण तूप घेतलेलं आहे ते काढून घेऊया. इथे पाऊण कप तूप आणि पाव कप तेल घेतलेलं आहे, ते दोन्ही एकत्र करायचं आहे आणि गरम करायला ठेवायचं आहे. थोडंसं कोमट झालं की मग आपण त्याला बाजूला एका गॅसवर ठेवून देऊया आणि एका दुसऱ्या कढईमध्ये आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर इथे एक कप साखर घेतलेली आहे. डाळीचं पीठ जेवढे घेतले तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. तर डाळीचं पीठसुद्धा एक कप घेतलं होतं, तर साखर एक कप घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आणि आता साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे. विरघळून झाले की एक उकळी निघाली की आता इथून पुढे आपल्याला पाच ते सहा मिनटं पुन्हा हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. याचा अजून झालेला नाही आहे, म्हणजेच अजून एक ते दोन मिनटं आपण शिजवून घेऊया पाक. दोन मिनटानंतर पुन्हा चेक करूया. ते इथे पाक आपला तयार झालेला आहे, तार येत आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि जे आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे ते डाळीचं पीठ आता या पाकामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गॅस बंद केला म्हणजे हे पीठ जे आहे ते पाकामध्ये छान मिक्स होतं, याच्या कुठे गुठळ्या होत नाही, एकसारखं आपलं मिश्रण हे तयार होतं. अशा पद्धतीने आपलं पीठ हे पाकामध्ये छान मिक्स झालेलं आहे आणि गॅस बंद करूनच आपल्याला पाकामध्ये मिश्रण करायचं आहे हे. आता गॅस चालू करूया आणि थोडंसं पीठ गरम करून घेऊया. आणि इथे तुपाचा गॅससुद्धा आपला चालू आहे मीडियम गॅसवर. आता पीठ थोडं गरम झालं की एक एक चमचा तूप आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे आणि असा हलवून घ्यायचा आहे. तूपसुद्धा गरमच लागतं आणि हे पीठसुद्धा, हे मिश्रणसुद्धा आपल्याला गरमच लागतं, तरच आपला हा मैसूर पाक छान जाळीदार असा होतो. तर थोडं थोडं तूप टाकत आपल्याला अशा प्रकारे हे पीठ हलवत राहायचं आहे एकसारखं. हे जे पीठ आहे हे तूप छान ऑब्झर्व करून घेतं आणि मग आपलं जो मैसूर पाक आहे तो खुसखुशीत आणि जाळीदार होतो. तुम्ही बघू शकता तूप टाकल्यावर मस्त अशी याला जाळी सुटतीये. तर हीच प्रोसेस आपल्याला तूप आपलं संपेपर्यंत आणि पीठ आपलं जोपर्यंत आपलं हे तूप आहे जे ऑब्झर्व करून घेत आहे तोपर्यंत आपल्याला करायचं आहे. थोडं थोडं तूप सारखं टाकायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं.
ह्यामुळे आपलं पीठसुद्धा छान भाजलं जातं आणि अगदी मऊसूद जाळीदार असा आपला मैसूर पाक तयार होतो. तर इथे मी आता सर्वच तूप टाकून देते. तूप माझं संपलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता आता ह्या पिठाला छान तूप सुटलेलं आहे आणि आता हे पीठ तूप ऑब्झर्व करून घेत नाहीये, साईडला तूप सुटलेलं आहे, म्हणजे आता इथून पुढे आपण तूप टाकायचं नाहीये. ज्या भांड्यात आपल्याला मैसूर पाक करून घ्यायचं आहे त्या भांड्याला सुद्धा तेल किंवा तूप लावून घ्यायचं सगळीकडे. आणि आता इथून पुढे चार ते पाच मिनिटं मी एकसारखं पीठ हलवत होते. तुम्ही बघू शकता मस्त आपला जाळीदार असं हे पीठ मिश्रण तयार झालेलं आहे मैसूर पाकेचं आणि त्याला तूपसुद्धा भरपूर सुटलेलं आहे साईडला. तूप आता ऑब्झर्व करून घेत नाहीये पीठ, म्हणजेच आपलं परफेक्ट असं हे मैसूर पाकचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर आता हे सर्व मिश्रण ज्या भांड्याला आपण तेल किंवा तूप लावून घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये काढूया. तुपासकटच हे सर्व मिश्रण आपण काढून घ्यायचं आहे. आता इथून पुढे झटपट आपल्याला करायचं आहे प्रोसेस. तूप गरम असल्यामुळेच आपले हे पीठ छान अजून त्याला रंगसुद्धा सुंदर येतो. इथून पुढेही त्याची प्रक्रिया ही चालूच असते. आणि आता अलगद आपल्याला हे सर्व पीठ आहे ते पसरून घ्यायचं आहे, अजिबात दाबायचं नाही आहे त्याला वरनं. अलगद चमच्याने सगळीकडे हे मिश्रण पसरून घेऊया आणि दहा मिनिटांनंतर आपण ह्याचे काप करून घ्यायचं आहे. दहा मिनिटांसाठी आपण हे मिश्रण बाजूला ठेवून देऊया. आता दहा मिनिटं झालेली आहेत मैसूर पाकचे, आपण असे कट करून घेऊया जसे आपल्याला पीसेस पाहिजे त्या पद्धतीने. कापून झालं की आता अर्धा तासासाठी आपण मैसूर पाक थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता पूर्ण अर्धा तास झालेला आहे, पूर्ण थंड झालेला आहे मैसूर पाक आपला. आता एक प्लेटीमध्ये काढून घेऊया. वाव, बघू शकता तुम्ही मस्त आपला हा मैसूर पाक निघालेला आहे. भांड्याला सुद्धा कुठेही काही म-, मिश्रण चिटकलेलं नाहीये. सुंदर असा जाळीदार आणि बिना तेलकट असा आपला हा मैसूर पाक तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर त्याला जाळी सुद्धा छान जाळी आलेली आहे. अगदी बाजारात स्वीटच्या दुकानामध्ये मिळतो तसाच मैसूर पाक झालेला आहे आपला तयार, फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये. आणि करायला सुद्धा किती सोपी आहे पद्धत तुम्ही बघू शकता. तर आता दिवाळीमध्ये, गणपतीमध्ये, गौरीमध्ये तुम्ही घरच्या घरी मैसूर पाक तयार करू शकता आणि कधीही खाऊशी वाटली तर लगेचच दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मैसूर पाक रेडी करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, रेणुकाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.